इंडियाच्या सरकारच्या मंत्री वाटपात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही मंत्रिपद मिळालं नाही. त्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. अण्णा बनसोडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. वास्तविक पाहता अजित पवार गटाने एवढा मोठा विरोध पत्करून भाजपसोबत गेले. खरं तर पंतप्रधान मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना सगळ्याची कल्पना होती. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला चार सीट दिल्या, त्यापैकी सुनील तटकरे यांची एक सीट निवडून आली. तर प्रफुल्ल पटेल हे अगोदरच राज्यसभेवर खासदार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेल यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल अशी आशा होती. मात्र राष्ट्रवादीला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं नाही. याबद्दल राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतायत असं अण्णा बनसोडे यांनी सांगितलंय.
भारताच्या पंतप्रधानांनी श्री नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक करून शपथ ग्रहण केली. काय सांगा, काय शुभेच्छा द्या?
काल भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा शपथविधी घेतली. त्याचा संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशाला मनापासून अभिमान आहे. खरं तर नरेंद्रजी मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार गट, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांचाही गट महाराष्ट्रामध्ये बी जे पीसोबत अलायन्स होता. वास्तविक बघितलं तर काल संपूर्ण महाराष्ट्र मनापासून खुश होता. त्याचं कारण असं होतं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना पक्षाच्या वतीने प्रफुल्लभाई पटेल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात येईल अशी सकाळपासून चर्चा चालू होती आणि वास्तविक ज्यावेळेस शपथविधी झाला त्यावेळेस त्यांना ती कॅबिनेट मंत्रिपद नाही देण्यात आले. त्यामुळं महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत असं चित्र तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतंय.
नुकत्याच नवनिर्वाचित खासदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. आपल्यालाही आपल्याही पक्षाला पद मिळालं नाही, मंत्रिपद कोणतंच मिळालं नाही, आपण नाराजी व्यक्त केली.
हो, मग त्यासाठीच मी म्हणलं ना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खरं तर चार जागावरती लोकसभेमध्ये निवडणूक लढवली होती. प्रांताध्यक्ष सुनील तटकरे म्हणून लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार म्हणून निवडून गेले होते आणि राज्यसभेचे खासदार म्हणून प्रफुल्लभाई पटेल त्या ठिकाणी आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन खासदार आता सध्या उपलब्ध आहेत किंवा आहेत. काही काही राज्यामध्ये तुम्ही पाहिले का कालच्या या शपथविधीला एकही खासदार एका पक्षाचा असताना फक्त त्यांना मंत्रिपद देण्यात आलेले. खरं तर एकनाथजी शिंदे यांचे सात खासदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन खासदार आहेत. दोघांनाही जरा वरचढ किंवा चांगली पोस्टिंग किंवा कॅबिनेट मंत्रिपद भेटेल अशी महाराष्ट्रांची अपेक्षा होती आणि ती न दिल्यामुळं महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, एकनाथजी शिंदे पक्ष असतील, त्यांची सर्व कार्यकर्त्यांची नाराजी या ठिकाणी दिसून येत आहे.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नेमकी कोणती भूमिका घेऊ, काय वाटतं?
नाही, दादाचं काल तुम्ही स्टेटमेंट पाहिले का? दादांनी काय सांगितलं होतं, प्रफुल्लभाई पटेल हे मागच्या वेळेस कॅबिनेट मंत्री म्हणून काम करत होते आणि काल जे आम्हाला मंत्रिपद देणार होते ते राज्यमंत्रीपद देणार होते. त्यामुळं दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, सुनील तटकरे असतील, यांनी काल भूमिका काय घेतली, जर आम्हाला एखादं मंत्रिपद द्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद द्या, नाहीतर आम्ही थांबू, नंतर बघू परत, असं कालची त्यांची भूमिका होती.